तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot तालुक्यातील सर्व महसूल मंडळात ढगफुटी सदृश मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. तालुक्यातील अनेक ठिकाणी संततधार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचले आहे आणि पिके पाण्याखाली गेली आहे, तर काही पिके अक्षरशः दिसेनाशी झाली आहेत. वारंवार येणारा पाऊस आणि शेतकऱ्यांचे होणारे अतोनात नुकसान यामुळे बळीराजा आर्थिक संकटात सापडला आहे. हुमणी अळी, बोंडअळी यासारखी संकटे आधीच शेतकऱ्यांची पाठ सोडत नाही. त्यात निसर्ग कोपल्याने बळीराजाचा पुढे एक मोठा प्रश्न निर्माण झालाय. शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे परिसरातील काही लहान मोठ्या नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. त्या नुकसानीमुळे शेतकऱ्याचे कंबरडे मोडले असून त्यांना तातडीने आर्थिक मदतीची गरज आहे. प्रशासनाने पावले उचलून शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.
आज पुंडा परिसरात जो ढगफुटी सदृश पाऊस झाला, त्यामुळे बळीराजाचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे बळीराजा संकटात सापडलेला आहे. याआधी देखील 8 ऑगस्ट रोजी ढगफुटी सदृश पाऊस झाला होता, पण अद्यापपर्यंत पुंडा येथे पंचनामे पूर्ण न झाल्याचे बरेचशा शेतकऱ्यांचे सांगणे आहे. थातूर मातूर 5 गुंठे 10 गुंठ्याचं नुकसान दाखवून शेतकऱ्याची थट्टा करण्याचा प्रयत्न हा शासनाकडून केला जात असल्याचे शेतकरी वर्गाकडून बोलल्या जात आहे. तरी शासनाने सरसकट नुकसान भरपाईचे पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना लाभ द्यावा. तसेच हुमणी अळी आणि हे वारंवार येणारा पाऊस यामुळे बळीराजा मोठा आर्थिक संकटात सापडलेला आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना न्याय देण्याचे काम करावे.